कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त दौंड शहर येथील पाटबंधारे वसाहत व परिसरातील स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेळोवेळी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण व संवर्धन, विहिरी नद्या साफसफाई, जलपुनर्भरण, पाणपोई, बंधारा उपक्रम, शैक्षणिक साहित्य वाटप व स्वच्छता अभियान असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. यामध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सकाळी 8 वाजता दौंड शहरातील तहसील कार्यालय जवळ असलेल्या पाटबंधारे वसाहत इरिगेशन कॉलनी येथे राबविण्यात आले होते. ही स्वच्छता मोहीम स्वच्छ भारत अभियानाचे महाराष्ट्र राज्याचे राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, पद्मश्री पुरस्कार सन्मानित डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी दौंड, कडेगाव व श्रीगोंदा येथील 221 सदस्यांनी पाटबंधारे वसाहत व आजूबाजूचा जवळपास 5000 स्क्वेअर मीटरचा परिसर स्वच्छ करीत 2 ट्रॅक्टर व टेम्पोच्या सहाय्याने 11 टन कचरा संकलित करून त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली. याबाबत पाटबंधारे अभियंता कार्यालय यांच्या वतीने संस्थेच्या प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पाटबंधारे विभाग दौंड उपविभागीय अभियंता शंकर मारुती बनकर, वरिष्ठ लिपिक पोपट आटोळे, कनिष्ठ लिपिक अमोल कदम यांसह डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीचे औचित्य साधून दौंड शहरामध्ये पाटबंधारे वसाहतीमध्ये स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिष्ठानच्या दौंड, कडेगाव व श्रीगोंदा येथील श्री सदस्यांनी सुमारे 11 टन कचरा संकलन करून योग्य विल्हेवाट लावली. या स्वच्छता मोहिमेमुळे परिसर स्वच्छ झाला असून उपविभागीय अभियंता शंकर बनकर यांनी स्वच्छता मोहिमेबाबत प्रतिष्ठानचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.